बातमी बघूयात. eknath shinde यांनी शिवसेना पक्ष प्रमुख पद स्वीकारावं असा अनेक पदाधिकाऱ्यांचा आग्रह आहे. eknath shinde सध्या मुख्य नेते म्हणून पदावरती आहेत, मात्र मुख्य नेते या पदाच्या सोबतच पक्षप्रमुख पद देखील त्यांना असलं पाहिजे असा पक्षामधल्या पदाधिकाऱ्यांचा आग्रह आहे. तर अगदी काही वेळापूर्वीच आता eknath shinde यांची पुन्हा एकदा शिवसेनेचे मुख्य नेते म्हणून निवड झालेली आहे. एकमताने पुन्हा एकदा मुख्य नेते हे पद त्यांना मिळालंय. मात्र केवळ मुख्य नेते असं नाही, तर त्यासोबतच पक्षप्रमुख पद सुद्धा त्यांच्याकडे असावं असा आग्रह केला जातोय. अक्षय भाटकर आमचे प्रतिनिधी माहिती देतील. अक्षय.
शिवसेनेची कार्यकारिणी सुरू आहे आणि या बैठकीमध्ये मुख्य पद गेल्या तीन वर्षांपासून eknath shinde यांच्याकडे आहे. त्या पदाच्या ऐवजी म्हणजे या मुख्य नेते या पदाच्या ऐवजी त्यालाच दुसरं एखादं नाव द्यावं असं आग्रह हा अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा आहे. मग दुसरं कोणतं नाव, तर shiv sena ठाकरे गटाच्या प्रमाणेच पक्षप्रमुख हे जे नाव आहे ते, ते देण्यात यावं किंवा त्या जागी राष्ट्रीय पक्षप्रमुख किंवा राष्ट्रीय प्रमुख असं नाव त्या पदाला देण्यात यावं असा अनेक कार्यकर्त्यांचा आग्रह आहे, पदाधिकाऱ्यांचा आग्रह आहे. आणि त्या संदर्भात सध्या चर्चा ही या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये आहे ती येते. आणि याला विरोध का आहे, कारण की मुख्य नेते हे जे पद आहे किंवा हे जे नाव आहे त्या पदाला ते तितकंसं साजेसं नाहीये.
अगदी अक्षय,
याच्या ऐवजी पक्षप्रमुख हे जर नाव असेल त्याचा जास्त त्यामुळे प्र-, प्रभाव पडतो किंवा राष्ट्रीय प-, प्रमुख हे जर नाव असेल तर त्याला जास्त प्रभाव पडतो.
ठीक आहे.
अशा प्रकारे आग्रह हा कार्यकर्त्यांकडून eknath shinde यांच्याकडे करण्यात येतोय.
अगदी अक्षय, धन्यवाद माहितीसाठी.